समाज माध्यमातून ओळख होऊन त्यावर दृढ विश्वास करणे कोणाचा कधीतरी घात होऊ शकतो. असाच घात आसाम रहिवासी असलेल्या दिल्ली येथील टॅटू आर्टिस्ट शांतिक्रिया कश्यप या तरुणीचा झाला. तिला काम देण्याच्या बहाण्याने एकाने मूर्तिजापूर बोलावले. तिने विश्वास करून आली असता तिच्यासोबत एका खोलीत राहू लागला. या दरम्यान दारूच्या नशेत वाद निर्माण होऊन टॅटू आर्टिस्ट युवतीवर धारदार शस्त्राने गंभीर हल्ला करून कायमचे संपविले. या प्रकरणात पोलीस आता मारेकरू युवकाच्या शोधात लागले आहे. समाज माध्यमांवर मैत्री झालेल्या तरुणाने कामाचे आमिष दाखवल्याने दिल्ली येथील सव्वीस वर्षीय तरुणीने अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर गाठले. काम तर मिळालेच नाही, मात्र तरुणीला आपला जीव गमवावा लागला. या घटनेनंतर तरुण फरार झाल्याने त्यानेच हत्या केल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. सव्वीस वर्षीय शांतिक्रिया प्रशांत कश्यप असे हत्या झालेल्या तरुणीचे नाव असून कुणाल उर्फ सनी शृंगारे असे फरार तरुणाचे नाव आहे. शांतिक्रिया कश्यप मूळची आसाम राज्यातील रहिवासी होती. ती तिच्या आईसोबत अनेक वर्षापासून दिल्ली शहरात राहत होती. तिला टॅटू काढण्याची कला अवगत होती. या दरम्यान काही महिन्यांपूर्वीच तिची ओळख यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस येथे राहणारा कुणाल उर्फ सनी शृंगारे या तरुणासोबत समाज माध्यमावर झाली. दोघांमध्ये संवाद होत असल्याने विश्वास वाढला. कुणालने शांतिक्रियाला काम देतो म्हणून अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरात बोलावले. त्याच्यावर संपूर्ण विश्वास टाकून शांतिक्रिया एकवीस जुलै रोजी मूर्तिजापूर शहरात आली. कुणाल या अगोदर काम करीत असलेल्या एका वाईन बारमध्ये देखील काम मागण्यासाठी गेला होता. मात्र बार मालकाने काम देण्यास नकार दिला. शहरातील प्रतीकनगर येथील शुभम महाजन आणि मनोज व्यास यांच्या जागेतील खोली घेऊन दोघेही एकत्र राहू लागलेत. दोन दिवस व्यवस्थित गेलेत, मात्र कुणालला दारूचे व्यसन होते. दारूच्या नशेत दोघांमध्येही वाद झाला. रागाच्या भरात कुणालने तिच्या डोक्यावर धारदार शस्त्राने वार केल्याने तिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचा पोलिसांना संशय आहे. घरमालक शुभम महाजन यांना खोलीत शांतिक्रियाचा मृतदेह दिसून आला. त्यांनी तात्काळ मूर्तिजापूर शहर पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेतली. या घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. हत्येच्या घटनेपासून कुणाल फरार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. कुणालचा शोध घेण्यासाठी स्थानिक शाखेसह पोलिसांचे विविध पथक रवाना झाले आहेत. या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे.
महाजन वैशाली वाईन बारचे मालक यांनी माहिती दिली की त्यांच्या राहत्या जागेत शांतिक्रिया प्रशांत कश्यप या महिलेचा खून झालेला आहे. सदरची महिला ही मूळची आसाम येथील असून पाच वर्षापासून तिच्या आईसोबत ती दिल्ली येथे राहत होती. सदरची महिला एकवीस सात चोवीसला सोळा वाजता चेतन उर्फ सनी महादेव शृंगारे, राहणार हर्षुल, तालुका डिग्रज, जिल्हा यवतमाळ या मा या आरोपीसोबत ती आली होती. त्या आरोपीनं काम मागितले. पोटात दुखत असल्यामुळे त्यानं काम काही केले नाही, परंतु तिथे तो राहत होता. आणि काल तेवीस सात दोन हजार चोवीस ते अकरा ते रात्री साडेतीनच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. आरोपीला शोध घेण्याकामी टीम रवाना करण्यात आलेली आहे. मृतक ही टॅटू आर्टिस्ट होती आणि तिच्या नातेवाईकाला माहिती देण्यात आलेली आहे. लवकर.